का कुठे गेले ते म्हटलं? चाय पिऊन गेले म्हटलं, आंघोळ पाणी ठेवा सांगितलं, आंघोळ घेऊन धुतली नाही पाणी म्हटलं चुलीवरचा पुरा हे म्हटलं पुरं गरम खळखळ गरम पाणी झालं म्हटलं ते. हा आंघोळ करून कधी धुता म्हटलं तुम्ही? बारा बारा वाजून गेले ना.
अहो धुतो धुतो, अहो ते माणसं बसले तर बाहेर गोष्ट चालू होत्या तर ऐकून आलो तुम्ही. ते म्हणत होते कमलाबाई आहे ना कमलाजी, तर ती सून गेली म्हणून राग राग घर सोडून.
मला वाटलंच ना, काहून की ते ते म्हटलं बाई कायच्या ना कायच्या बोलू सुनील बोलत जात जाय. हा सून किती किती साईड काही म्हटलं गेली असणार रागा रागा आता. आता हिनं काही ना काही म्हटलं असणार कमलाबाईनं. हा.
आपण थोडी होत ती, आपल्याला काय काय झालं कसं काय झालं भांडण तर आता सून सून सासूने जे काय ना कायच्याबद्दल भांडण होतच. हा तुमच्या घरी होत नव्हते का? आपल्या घरात नाही होत नव्हते का? हा आता मग तिकडे आहे तर मग काही वाटत नाही म्हणून सांग. तुमच्या दोघी दोघी सासूनाचे भांडण झालं नव्हते का? तसं त्याची होत चालू असणार, काही झालं असणार, वर जास्त बोलली असणार सून, नाही राग सून मग रागा राग गेलीच ना घर सोडून.
हो लय मैरे तुम्हाला. हा कोणते भांडण होतं म्हटलं आमच्याले? हा तुमच्याच ताईला काही ना काही काही ना काही सांगत होती तुम्हाला घरी आल्याबरोबर असं झालं, हे सून काही काम नाही करत, कामाची नाही, या भांडे नाही घासत बराबर. पहा बरं, हा कामं गिमं बराबर नाही करत का? पहा बरं चकचक आहे ना फरशी म्हटलं, चमकते म्हटलं. कोणी जर आलं ना अशी विचारता पा पाहा की चमक चमकते म्हटलं फरशी.
आता काय वय झाली, सगळं झालं, आता काम तरी ना तुले. हा?
हो जाऊ दे मग. काय कसं काय झालं म्हटलं भांडण हे? काही सांगितलंच नाही ना? कसं काय गेली म्हटलं सून, कुठे गेली?
कुठ नाही, बॅग भरली आणि चालली गेली ते तिच्या मायच्या घरी. आणि ते पोरग राहिलं आहे ना पिल्या, तर पिल्याला तरी घरी सुटून राग राग आणि चालली गेली. ते पोरग म्हणते रात्रभर खाल्लं नाही म्हणते, रडू राहिलं म्हणते, आई आई करू राहिलं म्हणते. हा ते म्हटलं त्या सुनीले म्हणते, तिच्या सुनीले एवढी कदर आली तर पोराला घेऊन गेली म्हणते स्वतःच्या पोराले. हा पा बरं म्हटलं आजकालच्या बाया म्हटलं पाय बरं हे अशी बोलून गेली म्हणते ते का रक्षाबंधन होईपर्यंत काही येत नाही. रक्षाबंधन सांग बरं आता बरोबर म्हटलं चोवीस लागलं नाही, अजून रक्षाबंधन किती टाइम आहे म्हटलं, ऑगस्ट महिन्यात असते ना रक्षाबंधन झाल्यावर येईन म्हणते आम्हाला, आणि याच असेल तर येईन, नाही तर नाही येईन, असं करून ते गेली मग राग राग.
अहो माय बाई, असे लोक जबरदस्त भांडण तर मग बाप्पा जाऊन पाला घेत कमलाबाईचं घरचं काय चालू आहे बाप्पा, काय लढू राहिले, काय लेकरू काय करू राहिलं, खाल्लं का पिल्लं का नाही काही?
हो जाऊन तर पाहिजे, पण जास्त जास्त शिल्लक बोलतो नको म्हटलं, तुला माहित नाही का ते कसे आहे ते बाई डायरेक्ट सोबत बोलते, त्या बोलायला तोंडावर बोलते म्हटलं, ते पाहिजे म्हटलं बोलायचं जसं सांभाळून बोलतो त्यासोबत.
हो ना बाबा, मी काहीच नाही बोलीन, फक्त दुरून पाहिन मी म्हटलं, काहीच नाही. या घरासमोर जाईन फक्त उभी राहीन, दुरूनच पाहिन मी, बोलीन नाही काही नाही, ऐकीन फक्त मी.
हो बरं बरं तसं तरी करतो मग. चल मग पाणी टाकून मला पटकन आंघोळ करू तुम्ही.
हो चला चला, किती वेळ वाटतं पोरं काही नाही ना, मला गोष्ट बाबून ठेवलं. चला लवकर आंघोळ आंघोळ धुवा आणि कपडे बिपडे टाका धुवायला लवकर.
हो, बरं बरं.
काय झालं म्हटलं पिल्या, काय लढलं म्हटलं तू आता? जर चल बरं, जोर जोर कर जा, लढू नको. नाही आजी, मला आई जायचं आहे. नाही, आई जायचं मला. काय बापा हे म्हटलं सूर्योदय पिल्याला घेऊन गेली सोबत. हा आता याला कुठे लढ ते म्हटलं जाबाशी गेलं त्यावर खाल्लं नाही पेललं नाही ना, लढूच राहिलं पोरग हे. हा गेली बाय म्हटलं याच्या बायला एवढी कदर झाले का पोराला घेऊन जा बरं सोबत. हा किती आहे म्हटलं हे खटोर एवढं म्हटलं उलचक पोराला ठुटलं म्हटलं बाबाशी. हो बरं बरं, बाबाला येऊ दे, बाबाला बंधू आई बा सोडून म्हणते आल्या. बरं बरं, बाबाला देते, बाबाला घे, बाबाला बाबू रे. मला आई बा जायचं, मला आई बा जायचं आजी, आजी आईला बोलावलं आजी, मला आई पण जायचं आहे, मला जमलं नाही. काय बापा पोरग शांत नाही बसवलं, लय लढ लढून राहिलं बाप्पा हे पोरग. हाल काय करा म्हटलं आता. चल चल दुकान चल चल दुकान हा दुकानात म्हटलं चांगलं चांगलं चॉकलेट वगैरे चल तुला आलू चिप्सचं पाकिट देत चल, बिस्किटचा पुडा येत तुले क्रीमचा. हा दुकान चलतं का? हम्म, हा डोळे घेतच मग आलड घेऊ नको म्हटलं तर ते म्हटलं आलू चिप्स बिस्किटचा पुडा सगळं सगळं तुला घेऊन आले. चल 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 बाबा दुकान चल, आई येते मग तोपर्यंत वापस. हा हम्म.
का हो मावशी, ते ऐकलं का म्हटलं? ते म्हटलं कमलाबाईची या कमलाजी सून म्हटलं गेली ना म्हटलं घर सोडून. हा ऐकलं नाही का ते?
हो माय, मी पण ऐकलं. माझ्या घरचे मला सांगलं तर मला ते अं, ते म्हणते सून गेली म्हणे रागा राग घर सोडून म्हणे. आता काय म्हण बाप्पा सुनून माय सास सुनून ते काय झालं, कशा कशाबद्दल भांडण झाले तर आपल्याला काय माहित बाप्पा, हा? आपल्याला काय माहित म्हटलं.
हो ना मावशी, आता काय बरं पाय बरं, हा एवढी चांगली सून होती, आता धंदा गिंदा धंद्यासाठी बोलली असणार. हा आपल्याला किती कलर कलर आवाज येतो आपल्या घरासमोर येतात ना आवाज. हा तिकडल्या गलीत जाव इकडे ते गलीत जा, जोर जोरात बोलत होते सुनीले काही ना कायच्याबद्दल काही ना काही काही ना काही. गेली असणार रागा रागा आता.
हो ना माय, तेच ना तेच पोर आली तुम्ही. हा तर माझ्या जाऊन सांगत होतं मध्ये तर गेली म्हणे सून, कालच गेली होती म्हणे गावाले, अजून फोन घेऊन काही आला नाही म्हणते त्याला, काही नाही लेकराला सोडून ठेवून दिलं म्हणे सासूबाशी तर गेली नशीस घर घर. हो ना माय, काय करा मग आता, आता कोणाच्या भानगडीत पटाते का म्हटलं जाऊन.
आता काय माहीत भांडणं झाले का राग भरले का काय अजून बाप्पा. असं सून तर अशी राग भरून कोण जात नाही. इतक्या दिवशी बोलचाल बोलचाल चांगली होती, कधी गोड बोलत जात कधी तर काय तर कधी काय, तर आता डायरेक्टच भांडणं झाले भांडणं झाले असणार का बोलली असं मला वाटते. अं, कमला हे कमला आजी तर कायच्या वाच्या कायच्या ना बद्दल बोलत असायचं ना तिले, तुला येत नाही, स्वयंपाक करत नाही, असं होत नाही, जायला करतो असं करतो पोय काही ना काही ना बोलत जाय ना, त्याच्यानं गेली सर रागा रागा ते.
हो बरं आहे, पण ते पोराला घेऊन जात होते उलट्या का त्या पिलाले म्हटलं घेऊन जातो सोबत तिनं, एवढ्या पोराला घरी ठेवून दिली म्हटलं तिनं. आ? ते कदर पण नाही उलट्या पोराला क- ठेवून का जाऊ म्हणून माझ्या घरी.
काय बाप्पा काय सांगा म्हटलं जाऊ दे. काय दिवस कदर नाही स्वतःच्या पोराची, तिला काही वाटलं नाही, फोन नाही आला काही नाही आला तिचा आला. हा तिच्या पोराची कदर नाही खुदच, तर मग आपण काय करा सांगू सांगू.
हो ते बरोबर आहे. जा जाऊ दे कोण आपण जाऊ. चल कमला बाईच्या घरी पोहा काय चालू आहे तर.
हो बरोबर, चल ना चला ना, पाहतो मी पण काय चालू आहे.
का हो आजी म्हटलं ते सून म्हटलं कुठे गेली म्हटलं तुमची या ऐकू ना म्हटलं पुऱ्या गावात नाही गजू चालू आहे म्हटलं सून गेली सून गेली या. काय होय मा तुम्हाला म्हटलं दुसरं कोणते काम राहत नाही का हो तुम्हाला? काही झालं नाही येऊन जा येऊन जा तर बघताच तुम्ही या. हा तुम्हाला दुसरे कोणते काम आहे का नाही म्हटलं? हा तुम्ही पाहता का कोणाच्या घरात काय चालू आहे काय नाही? तुम्हाला किती वेळ सांगितलं घरातले गोळा ताक झाक ताक झाक नका करून, तर मग ऐकत ना तुम्ही आहे ना? हा तुम्हाला हे नाही का दुसऱ्या घरातली अं, तोंड टाकायची गरजच आहे, काय चालू आहे कसं झालं सगळं पाय गरज गरज आहे तुम्हाला आहे ना? अं, ते म्हटलं ते गावातली गरज चालू आहे ना बाप्पा म्हटलं मावशी अं, आजी ते म्हटलं अं, गोष्टी कोण म्हटलं सबन झालं म्हणून मी म्हटलं विचारलं म्हटलं चला म्हटलं विचारून घेऊ काय झालं म्हटलं. हो काही नाही झालं, ते सुनीले थोडं हे आलं होतं म्हटलं अं, ते बा पोरी त्या लाईना पोरी तब्येत खराब होती तर पाहिले गेली तिकडे तिकडे मावशीची तर पोरी तब्येत खराब होती तर तर मग काय झालं? हा काय झालं म्हटलं गेली तिच्या घरी मग ते एवढं काय झालं तुम्ही काय आले मग इथे काय गरज झाला गावात सांग बरं. ये कमलाबाई सून गेली रागा राग घर सोडून म्हणून म्हटलं काय झालं बाप्पा? काही नाही घर घर गेली सोडून नाही गेली ते ते मावशी पोरी तब्येत खराब आहे आणि पाहायला गेली दवाखान्यात तिथे. हा कायची पण गोष्ट होती एकची दोन नको लागू बाप्पा म्हटलं तुम्ही गावाले. हा कोण ना कोण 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 सांगत तुम्ही सांग सांगितलं कोण सांग बरं.
नाही हो मावशी, कोणी सांगितलं आम्हाला, आम्ही आलो तसंच नाही आलं का खरंच का खरं गोष्ट आहे का खोटी आहे तर विचारायला आलो मी.
हो लयच माहित आहे बाप्पा किती तुम्ही विचारपूसाची गोष्ट आहे. हा तुम्ही तुम्हाला असं पाहिजे माझ्या घरी काय चालू आहे पाय पाच जा लागते जायला शिवाय मन नाही भरा तुमचं पोरच दुखते तुमचं तर. हा ऐकायशिवाय नाही काय चालू आहे काय नाही. हा हा ते पडलं काय नाही काय नाही दुसऱ्या घरातली कमी आहे जाणं सर्व घरातले घर घर चाला चाला जाणं बरोबर. हा दुसऱ्या घरातले काय तोंड टाकता तुम्ही?
काय हो मग काय झालं काय बाप्पा इथं आपण ना हे डायरेक्ट आपल्या आवडतं सरळ होऊ राहिली. काय रे बाप्पा बोलणे आहे का दोन शब्द काय आहे का, त्यापेक्षा आपल्या घरी जाऊन शांत बसता येत नाही आपल्याला. काही नाही मावशी, काय झालं बरोबर जातो जातो घरी, ते थोडंसं काम आहे मला, भाजी करायची आहे.
हा पाय बरं घरचे काम सोडून बाबा चालू गोष्टी सांगाले. हा हा घरचे काम तर करून घे म्हटलं पहिले पटापट मग जा बापा गोष्टी करावे. तुम्हाला सर्व घरचे काम होते म्हटलं दुसऱ्या घरातली काय तुम्ही काय चालू आहे काय नाही तर कायची भाजी केली वास काय काय नाही काही ना काही ना काही काही ना काही पाहतच तुम्ही आहे ना.
चला बा काय नाही ऐकू बापा याचे दोन शब्द गोष्टी काही आहे का, आपण काही बोललो नाही काही नाही. आता हे बाई थोडीशी का डबल बोललो ना तर भांडणं येते म्हटलं गोष्ट जाऊ दे म्हटलं बाया, चला म्हटलं आपापल्या घरी. काय थांबा इथं गोष्टी आहे का बापा याच्या ना, हे माहित नाही का आपल्याला बाई कशी आहे म्हणून आपण चांगलं सांगायला दोन गोष्टी डबल ना चांगलं रागात नाही बोलते आपण, जाऊ दे काय बोला म्हटलं बाई समोर. चला चला हो माय काय आहे बापा हे बाई, चला बापा घरी.
काय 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 खुसरू खुसरू करून तुम्ही हा
काही नाही हो मावशी, घर झाली म्हटलं बापा, कोथमीर घेतली आज भाजी राहिली म्हटलं, अजून मटण शिजायला टाकलं.
हम्म, माहित आहे माहित आहे हो. लय चुगल्या सांगणाऱ्या गोष्टीला इकडे तिकडे इकडे तिकडे चुगल्या लावायला. घरच्या कामाला काही बन लागत नाही, चित लागत नाही आणि दुसऱ्या घरातले झाले हे चालू आहे ते चालू आहे ऐकाले ना. घरचे काम करा म्हटलं पाहिजे बरोबर. मग या. हो, बरं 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 बरं, चला चला बाय, चला चला.